नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवलीतील जोंधळे विद्यालयाचे अध्यक्ष शिवाजीराव जोंधळे यांचा मृत्यू झाला नसून त्यांना मारण्यात आले असल्याचा खळबळजनक आरोप शिवाजीराव जोंधळे यांचा मुलगा सागर जोंधळे यांनी पत्रकार परिषदेत केला. डोंबिवलीतील जोंधळे विद्यालयाचे अध्यक्ष शिवाजीराव जोंधळे यांना 2 वर्षापूर्वी यकृताचा कर्करोग झाला होता. त्यांना ह्या आजारातून बाहेर काढण्यासाठी योग्य तो उपचार झाला नाही. विघ्नहर्ता ट्रस्टचे सचिव गीता खरे व त्यांच्या खरे कुटुंबियांनी शिवाजीराव जोंधळे यांना मालमत्ता हडप करण्याच्या उद्देशाने वेळोवेळी त्रास देण्यात आला. यकृताची प्रत्यारोपण प्रक्रिया देखील गीता खरे यांनी होऊ दिली नाही. शिवाजीराव जोंधळे यांचा मुलगा सागर जोंधळे यांनी याबाबत कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात प्रथमदर्शनी ह्यांचा आरोप मान्य केला असून गीता खरे यांच्यासह इतर आरोपींवर गुन्हा दाखल करून चौकशी करण्याचे आदेश विष्णुनगर पोलिसांना दिले आहे. कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाच्या जिल्हा न्यायदंडाधिकारी सायली भाते ह्यांच्या आदेशानुसार डोंबिवलीतील विष्णुनगर पोलिसांनी सागर शिवाजीराव जोंधळे यांच्या तक्रारीवरून विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे, वर्षा देशमुख, प्रीतम देशमुख, हर्षकुमार खरे, स्नेहा खरे यांच्या विरुद्ध शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला.
परिषदेचं कारण असं आहे की माझे वडील जोंधळे विद्यासमूहाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव जोंधळे यांचं 19 एप्रिल रोजी झालेलं निधन लिव्हर कॅन्सरमुळे, हे निधन नसून ही पूर्वनियोजित कट कारस्थान करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागे गीता खरे, वर्षा खरे, प्रीतम देशमुख आणि त्यांचे इतर परिवारातले आणि नातेवाईक या सगळ्यांनी मिळून केलेलं आणि रचलेला हा कट आहे. याबाबतची तक्रार मी विष्णुनगर पोलीस स्टेशनला दिलेली आणि प्रशासन त्या प्रशासनावर दबाव टाकून प्रमोद हिंदुरावांच्या मार्फत हे सगळं दबाव तंत्र टाकण्यात आलं. कल्याण येथील गुंड प्रशांत देशमुख याच्यामार्फत गुंड पुरवण्यात आले गेले आणि ही सदरची हत्या आमच्या वडिलांचा उपचार, आमच्या वडिलांना प्रिस्क्राईब केलेली औषधं पासनं वंचित ठेवण्यात आलं. ते औषधं देण्यास मनाई करण्यात आली. त्यांना शेवटच्या त्यांच्या मृत्यूच्या 10 दिवस प्रत्येकाला त्यांना भेटण्यापासनं, त्यांच्यापासनं कोणत्याही प्रकारचा ॲक्सेस करण्यापासनं वंचित ठेवण्यात आलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये ॲडमिट होऊन जो इलाज घ्यायला हवा होता त्याच्यापासनं वंचित ठेवण्यात आलं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.